भूमिकेचा विचार करतानाही तो विचार करावाच लागतो की आपला एक मुलगा आत्ता या क्षणाला नाही आहे.
सौमित्रच्या काळजीनी ही आई जी आहे ती ग्रासलेलीच आहे. म्हणजे तिच्या मनात सारखं ती मधून-मधून जानकीला विचारतीच आहे की तुला काही समजलं का, की सौमित्र कुठे आहे, कसा आहे? आम्ही सारंगला सांगितलं होतं की तुला कुठल्याही बाबतीत तू तडजोड नाही करायची. मुलं जर सगळ्या बाबतीमध्ये स्वतंत्र विचाराची आहेत तर त्यांनी आपल्या आई-वडिलांबरोबर मोकळेपणाने बोललं पाहिजे.
नमस्कार, मी अंकिता शिंदे, इट्स मज्जामध्ये तुमचं स्वागत. बरं, आज मी आले घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या सेटवर आणि माझ्यासोबत आहे प्रमोद सर आणि सविता ताई. कसे आहात तुम्ही दोघे?
एकदम मस्त आणि
मजेत.
बरं, खूप छान,
इट्स मजा. <laughs>
<laughs>
अगदीच खूप छान दिसतंय आणि ताई तू तर खूप गोड दिसताय, तुम्ही खूप गोड दिसताय, दागिने आणि तो अलंकार. आणि आम्हाला कळलं की मालिकेच्या म्हणजे या सेटवर आता पिवळ्या रंगाची थीम किंवा पुरुषांनाही दुपट्टा वगैरे असं काहीतरी दिलेलं आहे, सो त्याबद्दल आधी काय सांगाल?
अंदाज आलाच असेल की घरामध्ये लग्नाची गडबड सुरू आहे आणि आमचा जे शेंडेफळ आहे, म्हणजे आमचा जो धाकटा मुलगा आहे सारंग, त्याच्या लग्नाची गडबड सुरू आहे. आणि आज हळदीचा कार्यक्रम आहे, त्यामुळे पाहुणे आलेले आहेत आणि घरात तीच सगळी लगबग सुरू आहे.
आणि या लगबगीसाठीच तुम्हालाही बोलावलेलं आहे की आमची लगबग कशी चाललेली आहे ती तुम्ही बघा आणि आमच्या प्रेक्षकांना म्हणजे तुमच्याही प्रेक्षकांना कळावं की आम्ही नेमकं कोणाचं लग्न करतोय, तर ते आहे सारंगाचं. पण 4 दिवसापूर्वी तर ऐकलं होतं सौमित्रचं लग्न आहे. हीच तर खरी गंमत आहे आणि ती बघण्यासाठी बघत राहा घरोघरी मातीच्या चुली.
अगदीच. आणि मला तेच विचारायचं होतं की सौमित्रचा तुम्हाला राग आला होता कारण त्याचं सगळं अफेअर म्हणा किंवा त्याचं सगळं जे काय बाहेर सुरू होतं तुम्हाला कळलेलं, पण आता तुम्हाला सौमित्राला एखादी गोष्ट सांगायची असेल तर काय सांगाल? कारण सौमित्र नसल्याने सारंगला लग्न करावं लागतंय.
हो, आणि हे काय झालं, हे अचानक इतकं घडलेलं आहे. व्यक्तिगत आयुष्याचा प्रश्न असतो त्यावेळेला आपण त्याचा एक वेगळा विचार करतो, पण भूमिकेचा विचार करतानाही तो विचार करावाच लागतो की आपला एक मुलगा आत्ता या क्षणाला नाही आहे, म्हणजे तर तो कुठे आहे नेमका, त्याची अवस्था काय असेल, त्याने भली त्या मुलीबरोबर पळून जाऊन लग्न केलंय वगैरे असं कळलं आणि म्हणूनही राग आहे, पण तरी देखील तो सुखरूप असणं हे आईबापाला वाटतच असतं ना.
अगदीच सविताताई, पण बाबा रागवून मोकळे होतात किंवा ते सांगतात मुलांना, पण आईचं तसं नसतं. आई समजून घेते, समजावून सांगते. आणि सौमित्रामुळे सारंगचा बळी गेलाय असं तुला वाटतं का?
बरोबर.
किंवा मग या ट्रॅकबद्दल काय सांगशील?
नाही, नाही, असं तर अजिबात नाही वाटत मला. पण प्रश्न असा आहे की आम्ही सारंगला सांगितलं होतं की तुला कुठल्याही बाबतीत तू तडजोड नाही करायची. आणि घरात जरी लगबग सुरू असली, गडबड सुरू असली लग्नाची, तरी सौमित्रच्या काळजीनी ही आई जी आहे ती ग्रासलेलीच आहे. म्हणजे तिच्या मनात सारखं ती मधून-मधून जानकीला विचारतीच आहे की तुला काही समजलं का, की सौमित्र कुठे आहे, कसा आहे, सुखरूप आहे ना तो? त्यामुळे एकीकडे या म्हणजे जे मोडणारे संबंध होते या दोन्ही मित्रांचे आणि या गावावर आलेलं जे संकट होतं ते दूर झालं म्हणून आनंद पण आहे.
सयाजीराव.
पण लेकाची काळजी पण आहे. सौमित्र कुठे आहे, कसा आहे, तो सुखरूप आहे की नाही, त्याची खुशाली कळावी म्हणून आम्ही पालक दोघंही जण अतिशय काळजीत आहोत.
हो.
अगदीच. पण या मालिकेत जसं की तुम्हाला मुलं आहेत आणि एक एकुलती एक मुलगी सुद्धा आहे, त्यांचा बॉन्ड, तुमचा बॉन्ड आम्ही बघत असतो. पण खऱ्या आयुष्यात तुम्हाला सुद्धा मुली आहेत, तुलाही मुलगी आहे ताई आणि तुम्हालाही मुलगी आहे. सो तुमचा त्यांच्याबरोबरचा बॉन्ड कसा आहे?
मस्त. म्हणजे काय आता तुला माझी मुलगी एकुलती एक असल्यामुळे तिच्याबरोबर फार घट्ट नातं आहे माझं आणि मजा चाललेली असते, गप्पा, की कारण आम्ही दोघी वेळात वेळ काढून मग ती पण नोकरी करते, माझं पण शूटिंग असतं, त्यामुळे जेव्हा भेटतो तेव्हा खूप गप्पा चालू असतात.
अगदीच. पण जसं की आता मालिकेत लग्न सुरू आहे, तसं तू कधी तुझ्या मुलीसोबत वेडिंग्ज अटेंड वगैरे केल्यात का? किंवा तुम्हाला दोघींना एकत्र बाहेर जायला किंवा फंक्शन्स अटेंड करायला आवडतात का?
हो, आवडतात किंवा जातो पण आम्ही. पण आता सध्या सीरियल नवीन असल्यामुळे थोडंसं कठीण होतं, कारण प्रेफरन्स इकडे सीरियलला द्यावा लागतो. पण आम्हाला दोघींनाही नटून-थटून सगळीकडे जायला आवडतं.
अगदी. आणि एक महत्त्वाचा प्रश्न जो मला तुम्हाला दोघांनाही विचारायचा आहे.
<laughs>
आत्ता मालिकेत एक यूथ रिलेटेड असा फार महत्त्वाचा ट्रॅक होता की सौमित्र आणि अवंतिका पळून जातात नाईलाजाने किंवा त्यांच्याकडे काही पर्याय नसतो. पण या ट्रॅककडे तुम्ही स्वतः पर्सनली कसे बघता?
नाही, मला असं वाटतं की मुलं जर सगळ्या बाबतीमध्ये स्वतंत्र विचाराची आहेत, तर त्यांनी आपल्या आई-वडिलांबरोबर मोकळेपणाने बोललं पाहिजे, आपले विचार व्यवस्थित मांडले पाहिजेत. आई-वडिलांची मतं काय आहेत या बाबतीत त्याचाही विचार केला पाहिजे आणि त्यातून मार्ग काढला पाहिजे.
तुमचं यावर काय मत आहे?
कसं होतं की तुम्ही स्वतंत्र झालात म्हणून तुम्ही काही वाटेल ते कराल आणि त्याचे परिणाम आई-वडिलांना भोगावे लागतील, असं जर काही असेल तर ते योग्य नाही. म्हणजे मग सगळ्यात जातीपासून पातीपर्यंत सगळ्या गोष्टी बदलत जातात. तर ते होऊ नये याचीही काळजी. आता आपण बघतो आहोत दूरदर्शनवर असेल, आणखीन कुठच्याही असेल बातम्यातून, की मुलांचं काय होतं, मुलींचं पर्टिक्युलरली काय होतं, तर त्यांची काळजी असतेच ना आई-वडिलांना. आणि मुली आपल्या एका भ्रमात काहीतरी येतात आणि लग्न करून मोकळे होतात. नंतर त्यांना खूप त्रास सहन करावा लागतो. तोच त्रास आई-वडिलांना सुद्धा होत असतो. ते होऊ नये म्हणून अगोदर जरा ओपन झाले, बोलले, तर त्याचा जास्त फायदा होईल. आणि मुलींना सांभाळणं ही एक आनंदाची गोष्ट असली तरी कठीण गोष्ट असते. कारण वेगवेगळ्या पद्धतीने त्यांचं ग्रूमअप होत असतं आणि समाजात त्यांना वेगवेगळ्या गोष्टींना सामोरं जावं लागत असतं. त्याच्यामुळे त्यांनी स्वतःची काळजी घेणं आणि त्याच्याबरोबर आई-वडिलांचं जे मार्गदर्शन असेल त्याला थोडंसं सपोर्ट करणं गरजेचं आहे असं मला वाटतं.
अगदीच. आणि आता मालिकेत खूपच मोठा ट्रॅक आलेला आहे. सौमित्रच्या जागी सारंगसोबत लग्न होणार आहे, पण तेही होणार आहे की नाही, किंवा आता हळद सुरू आहे, सो हळदी सीनमध्ये काही ट्विस्ट येणार आहे का, याबद्दल काय सांगाल, किंवा प्रेक्षकांना एखादी छोटीशी हिंट द्यायची असेल तर काय द्याल?
नाही, नाही. मी तर सांगेन की आमच्या प्रत्येक एपिसोडमध्ये ट्विस्ट आहेच आणि त्याच्यासाठी तुम्ही अवश्य बघत राहा घरोघरी मातीच्या चुली. कारण ही मोठी फॅमिली आहे. याच्यामध्ये येणारे प्रॉब्लेम्स पण वेगवेगळे आणि अचानक आहेत प्रत्येकाच्या बाबतीत. प्रत्येकाची रिॲक्शन वेगळी आहे घडणाऱ्या घटनांबद्दल. त्यामुळे ट्विस्ट तर आहेतच. <chuckles>
तुम्ही जाता जाता प्रेक्षकांना काय सांगाल?
मी खरं तर मधल्या काळात जरा बाजूला होतो मालिकांच्यामधून. पण आता हे मालिकांचं विश्व पुन्हा एकदा अनुभवतोय, तर त्याला लगेच लक्षात यायला लागलं, की खूप काही नव्या-नव्या गोष्टी म्हणजे सेटवर आल्यानंतर आज काय घडणार? हा प्रश्न आम्हालाही असतो, जो प्रेक्षकांनाही पडतो. त्यामुळे बघत राहणं किंवा काम करत राहणं आणि या सगळ्या ट्विस्टमधून एक बॉन्डिंग तयार होणं कुटुंबांचं, जे एकत्र कुटुंब म्हणून आपण हरवलेलं आहे, जे आता घरोघरी मातीच्या चुलीमधून तुम्हाला बघायला मिळतं, की एकत्र कुटुंब म्हणजे काय? एका घरात राहणं म्हणजे काय? भांड्याला भांडं लागणं, घरोघरी मातीच्या चुली, हे आपल्या ज्या मराठी म्हणी आहेत, तर त्यांचा अर्थ नेमका काय आहे, तो नव्या जनरेशनपर्यंत वेगळ्या पद्धतीने आम्ही पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय.
अगदीच, आणि आम्ही सुद्धा फार उत्सुक आहोत की मालिकेत पुढे काय होणार आहे. Thank you so much, तुम्हा दोघांची गप्पा मारून खूप छान वाटलं. Thank you.
Thank you.
Thank you.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.